हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी AKSHARA BHAVSAR तुमच्यासाठी एक नवा व्लॉग घेऊन आली आहे. तर लग्नाचा व्लॉग मी इथं पोस्ट केला आहे, नक्की पूर्ण बघा, स्किप करू नका, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करते व्लॉगला. तर तुम्ही इथं बघत आहे, इथं चालू आहे गणपती बाप्पाचे पूजन. सो येस, गणपती बाप्पाचे पूजन म्हणजे इथं आपलं मराठीत असं म्हणतात की गणेश रास हे पूजले जातं. लग्नाचे पहिले कार्यक्रम असतं म्हणजे गणेश रास. हा व्लॉग माझा राहिला होता, मी खूप लेट पोस्ट करते, सो सॉरी गाईज. आणि इथं सुरुवात चालू झाली आहे गणेश रासच्या पूजांची. तर ते इथं बघू शकता नवरदेवाचं औक्षण वगैरे केलं जातंय आणि त्याच्यासोबतच काही पाहुणे मंडळी जी आलेली आहे इथं सगळे सवाष्ण्या जे म्हणतात, जे की 5 सवाष्ण्या असतात ते इथं गणेश रासला बसलेले असतात.
एक नंबर. असं दाबा.
तर इकडे बघू शकतात हळद गणेश रास म्हणजे जे गहू असतात, आपण जे जी रास करतो ते तिथं पाखडले जातात, म्हणजे नवरदेवाला मध्ये बसून ते केलं जातं. त्याच्यानंतर हळद फोडली होती आणि हळद इथं फोडता फोडता काही आपले खानदेशी जे गाणे असतात हळद फोडताना जे म्हटले जातात, तर काही गाणे इथं मम्मी, मामी, काकू, ताई वगैरे हे ते जुने जे गाणे आहे ते गाणे इथं बोलत होते, बट एवढं त्यांना जमत नव्हतं. सो चालतंय. मग आम्ही फायनली टीव्हीवर काही लावले, त्याच्यानुसार आम्ही कार्य चालू केलं, कारण की ते जुने जे गाणे आहे ते आम्हाला येत नव्हते. येत होते फक्त या तिघींना, जे की काकू, मामी, आई यांनाच ते गाणे येत होतं. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं हे केलं आणि टीव्हीवर थोडेसे गाणे लावून दिले. तर बघा, तर त्याच्यानंतर आम्ही पाच सवाष्णी झाल्यानंतर आम्ही बसलो 7-8 सवाष्णी, जे की त्याच्यात मीही सुद्धा आहे. त्याच्यानंतर झाला उखाणे घेण्याचा प्रोग्राम. तर चला बघा उखाणे कोण कोण कसे कसे घेते ते, चला कंटिन्यू करते.
गणेश राजच्या दिवशी
चांदीची जोडवी सौभाग्याची सून, भरतरावांचं नाव घेते घोरपडेंची सून.
अरे वा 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 वा.
बोलो कुछ भी बोलो.
चांद निकला,
बोलना बोलना.
निकालो, चांद निकालो, निकालो, चलेगा चलेगा, छोड़ेगा, बोलो बोलो,
हर बार वही चलेगा. जो भी हिंदी में
बोलो, हिंदी भी चलेगा.
वो सुबह का सूरज, मैं शाम की चांदनी, वो मेरा सूर्या, मैं उसकी सपना रानी.
देखो समझा?
देखा.
अभी आप, अभी आप, अभी आप.
तर बघितले तुम्ही कसे उखाणे घेतले. एवढं सुंदर मस्त प्रोग्राम आमचा हा पार पडला आणि लास्ट होतं इथं हळदी कुंकू, त्याच्यात होतं म्हणजे काही नाश्ता वगैरे आम्ही ठेवला होता. सो फायनली कसं वाटलं नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला परत भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.